हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर तुम्हाला थंबनेलवरून आता समजलं असेल की आजचा व्हिडिओचा आपला टॉपिक काय आहे. तो म्हणजे आजचा पण आहे साफसफाईचा ब्लॉग. तर तो म्हणजे आज मी क्लीन करणार होतो माझा रेफ्रिजरेटर, म्हणजे आज माझा फ्रीज आज मी पूर्ण क्लीन करणार होतो. म्हणजे एकदम असं डीप क्लीन म्हणतात ना, तसं पूर्ण डीप क्लीन करणार होतो. तर त्याच्यासाठी आता पूर्ण तो म्हणजे डीप क्लीन करायचं म्हटलं तर सगळी गोष्ट एकूण डिटेलच्या डिटेल काढावी लागते. डिटेल परत ती लावायची असते जशीच्या तशी, नाहीतर पूर्ण ते जे डिटेल आपण गोष्ट काढतो ती पूर्ण असं साफ करायचं असतं पूर्ण छान. तर तसं म्हणून पूर्ण डीप क्लीनच आज करूया म्हटलं. आणि हे ऑन the spot ठरलं. म्हणजे मम्मी पण बऱ्याच दिवसापासून बोलवते की फ्रीज क्लीन करा रे, फ्रीज क्लीन करा. कारण मम्मी कशी सकाळची कामाला जाते, मग तिला एवढं वेळ नाही मिळत क्लिनिंगला वगैरे. पण तिला जेवढं जमतं तेवढं रात्रीचं ती क्लीन करत असते. प पण म्हटलं आज आपण मग आज आपण रेफ्रिजरेटर क्लीन करून घेऊया. म्हणजे आपला फ्रीज जो आहे तो पूर्ण क्लीन करूया डीप. मग त्याच्या आधी सगळं जे सामान होतं ना ते डिटेलच्या डिटेल मला सगळं काढायला लागलं. म्हणजे जेवढं मम्मीने सामान नीट असं ऑर्गनाईज केलं होतं, म्हणजे नीट असं ठेवलं होतं ना तिने, तसं तर नंतर मग मी ठेवलं नाही, थोडं वेगळं होऊन गेलं. पण कसं जसं मला जमलं ना मी तसं सगळं काढत होतो सामान आणि तसं सगळं काढलं. त्याच्यानंतर हा ट्रे एक आहे. त्यानंतर हे जे छोटे छोटे म्हणजे पार्ट केलेत ना फ्रीजमध्ये, तर ते पण हे सगळे जे काचेचं आहे, म्हणजे प्लास्टिकची काच कशी असते तुम्ही बघितली असेल, प्लास्टिकची काच असते प्लास्टिकच्या टाईपमध्ये. त्याच्यानंतर हे चीज वगैरे असं काय काय पडलं होतं, म्हणजे ते पण कालच रात्री केलं होतं आणि ते तसंच ठेवलं गेलं. तर काल रात्री यूज केलं होतं. त्याच्यानंतर पूर्ण आता फ्रीज हा डीपमध्ये मी असा क्लीन करून घेतोय. आता फ्रीज क्लीन करण्याची का क्लीन केला पाहिजे फ्रीज, कारण कसं आहे माहिती आहे का की आपण एवढ्या सगळं गोष्टी ठेवत असतो त्यामध्ये, खूप काय काय आपण त्यामध्ये गोष्टी ठेवतो ज्या आपल्या साठवणीच्या असतात वगैरे ते आपण ठेवतो. तर हा मी खालचा फक्त फ्रीज क्लीन करतो, अजून वरचा मला फ्रीझर फ्रीझर पण मी तो तुमच्यावर शेअर नाही केला कसं की क्लीन केलं वगैरे सगळं बाकीचं. पण हां, खालचा फ्रीज जो आहे तो मी एकदम डीप क्लीन केला. नीट बघा छान असा नीटनेटका पुसून घेतोय. म्हणजे त्यामध्ये जी लाईट आहे, त्याच्यानंतर तो मोड वगैरे हलला तर काय एवढं हे नाही आहे, तसं शूट करून घेतलं होतं म्हणजे मला समजेल की मोड कुठल्या याच्यावरती होता. नॉर्मली आपल्याला माहिती असलं पाहिजे की आपल्या घर म्हणजे आपलं रेफ्रिजरेटर, आपला जो फ्रीज आहे तो कुठल्या मोडवर आहे. आम्ही तर नॉर्मल मोडवरतीच ठेवतो रेफ्रिजरेटर म्हणजे आमचा फ्रीज.
आणि क्लीन करताना जर तुम्हाला जमलं म्हणजे तुमच्याकडे जर आपल्याकडे डेटॉल असेल तर तुम्ही डेटॉलच्या पाण्याने असं क्लीन करा, कारण यामध्ये आपण आहे ते आपले नेहमी आपण ते खाण्याचे पदार्थ वगैरे असतात उरलेले वगैरे ते ठेवत असतो, मग त्याच्यावर चांगले राहावे तर फ्रीजमध्ये तर नेहमी चांगलेच राहतात, पण तरी पण एकदम चांगले करण्यासाठी आपण छान असं हे करायचं म्हणजे डेटॉलच्या पाण्याने. जर तुमच्याकडे डेटॉल नसेल तर थोडं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ घालायचं. आपल्याकडे खडे मीठ असतं, नॉर्मल पावडर मीठ आपण वापरतो ना ते घालायचं नाही, खडे मिठाने त्या पाण्याने ते पुसून काढायचं. त्याच्याने पण चांगलं डीप क्लीन होतं. आणि त्यात थोडंसं सर्फ घातलात ना तर त्याच्याने अजून चांगलं क्लीन होईल. तर मी तशाच कपड्याने छान हे करून घेत होतो. त्याच्यानंतर मग मी आता हे जे क्लिनिंगला करायला घेतलं ते म्हणजे ते जे पार्ट असतात ना त्या पार्टला असे हे असतात बघा तुम्ही, खाचे तर असतात आपल्या फ्रीजला प्रत्येकाला असतात, तर ते नीट सगळे छान असे क्लीन झाले पाहिजेत. काय काय वेळेस काय करतं आपल्याकडनं दूध सांडतं किंवा काही पडलेलं असतं, म्हणजे तसं आमच्या ह्याच्यावरती काय एवढं पडलेलं नसतं आणि जरी पडलं तरी आम्ही ते लगेच क्लीन करतो, असं ठेवत नाही. त्याच्यानंतर आता पूर्ण जे हे आहे ते पूर्ण असं डीप एकदम ते घासून मी पूर्ण छान धुवून घेतलं. मी ना प्रत्येक जो व्हिडिओ आहे तो फास्ट ठेवला आहे, कारण मी जेव्हा पूर्ण एडिटिंग केली होती नॉर्मल न फास्ट करता तो व्हिडिओ खूपच मोठा झाला होता, म्हणजे वीस मिनटं प्लस झाला होता. म्हणून मी जे मो म्हणजे जे व्हिडिओज आहेत ना ते खूप फास्ट ठेवलेत, जेणेकरून व्हिडिओ पण आपला मोठा होणार नाही आणि तुम्हाला बघायला पण चांगलं वाटेल. आणि मग त्याच्यानंतर तो सगळ्यात महत्त्वाचा टास्क येतो तो म्हणजे हे सगळं क्लीन तर झालं, क्लीन झाल्यानंतर तो जो मोठा डब्बा येतो आपल्या फ्रीजमध्ये खालती, त्यामध्ये आपण फ्रेश भाज्या ठेवण्यासाठी वगैरे यूज करत असतो, तर तो क्लीन करताना थोडासा एक इश्यू होतो, तो म्हणजे तो नीट हे करावा लागतो, कारण तो मोठा असतो, चुकूनही तो पडला किंवा काय झालं तर पटकन तुटण्याची शक्यता असते, कारण ते सुद्धा शेवटी काय प्लास्टिकचंच वस्तू आहे, तर ते पट पटकन तुटण्याची सुद्धा शक्यता असते. आणि त्याच्यावरती जी जाळी होती ना, म्हणजे जी प्लेट होती ना त्याच्यावरची, तिथं ते मधुमाशी मध्ये मध्ये मधुमक्खीची पोळा कसा असतो पोळा, त्याला कसं ते असे छोटे छोटे षटकोन असतात, तसे एकदम छोटे छोटे षटकोन होते, त्याच्यात पण इतकी घाण होती. तर मी फास्ट म्हणजे घाण म्हणजे ते भाज्यांचं वगैरे काय काय असं लागलेलं असतं ना, तर ते होतं, तर ते पण मी नीट असं डीप क्लीन केलं, कारण तेच एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही हे असे आता हे बघा, हे जे मी क्लीन केलं नीट एकदम छान क्लीन केलं आणि मनविताला तिकडनं देत होतो आणि ते हॉलमध्ये मी ठेवायला दिलं म्हणजे, आणि फॅन फास्ट केला म्हणजे ते ठेवताना वाळून ठेवलेलं गेलेलं बरं. त्याच्यानंतर पूर्ण आता बघा हा माझा फ्रीज जो आहे ना तो काचेचा फ्रीज आहे, म्हणजे आरसा आहे पुढे, असा ब्लॅकनिश आरसा आहे आणि वर्लपूलचा माझा फ्रीज आहे. तर आता बघा हा जो पूर्ण फ्रीजर जो होता ना तो आता मी छान असा पूर्ण क्लीन केलेला आहे पूर्ण डिटेल. त्याच्यानंतर हा जो बघा हा पूर्ण माझा फ्रीजर आहे, तर ते फ्रीजरमधलं जे भांड आहे ना आईस आईस्क्रीमचं म्हणतो सॉरी आपलं बर्फाचं वगैरे, ते पण मनवितामुळेच काढावं लागलं, कारण मनविता बर्फ खूप खायची म्हणून ते आम्ही काढूनच टाकलं. त्याच्यानंतर दूध मात्र असेल तर तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवा, नाही तर मम्मीचा नक्की ओरडा पडेल, म्हणजे जेवढं थंडावा असेल तेवढ्याच्यात ते दूध चांगलं राहील. त्याच्यानंतर मोड जेवढा फिरला गेला होता मी तो नीट केला.
आणि मग त्याच्यानंतर दूध मात्र ठेवा, नाही तर परत मम्मीचा ओरडा पडेल. म्हणजे दूध नासलं तर फुकटचं काय, आम्ही एक एक लिटरच दूध आणतो. तसा पूर्ण माझा पूर्ण काचेच्या फ्रीज आहे, म्हणजे आम्हाला आरशाचं टेन्शनच नाही आहे, फ्रीजमध्ये बघून सुद्धा दिसतं. त्यांचा हा दोन स्टारचा वर्फुलचा आहे. तर ह्याला हा आम्ही मे बी मे बी नाही, हा मी दोन हजार एकवीस साली घेतला होता. हा दोन हजार एकवीसला घेतला होता हा मी फ्रीज. आता ह्याची एक्झॅक्ट कॉस्ट काय मला माहिती नाही, पण वीस हजार प्लसच याची कॉस्ट आहे. ते वीस पंचवीस हजारापर्यंत आमचा तो फ्रीज आहे. तो आम्ही हँड कॅशच घेतला होता डायरेक्ट. म्हणजे आमचा जो जुना फ्रीज होता ना तो खूप खराब झाला होता, म्हणजे माझं लहानपणापासूनचा होता आणि त्याच्यावर मी तो पलेता मारून मारून त्याचे ठोके सगळे स्टार्टिंगचे केले होते, लहानपणी तसं करायचो. त्यानंतर मग तो आम्ही मग नवीन फ्रीज घेतला. तो पण सिलेक्ट करायला म्हणजे तो जेव्हा चूज करायचा होता ना तेव्हा तेव्हा पण मम्मी आणि पप्पा गेले होते दोघं जण, असं मला वाटतं, कारण तो मी तर गेलो नव्हतो, मम्मी आणि पप्पा गेले होते. त्या मम्मीला हा आवडला ब्लॅक कलरमध्ये, म्हणून हा मम्मीने घेतला. आणि मग त्याच्यानंतर ए सीच्या वेळेला आणि टी व्हीच्या वेळेला, म्हणजे आम्ही जेव्हा रूम रिनोव्हेट केलं होतं, फ्रीज घेतला तेव्हा आमचं घर रिनोव्हेट नव्हतं, म्हणजे जसं आम्ही आता लाद्या लावल्या आहेत ना पूर्ण तेव्हा नव्हतं, पण आम्ही रिनोव्हेशन केल्यानंतर नवीन ए सी आणि टी व्ही घेतला होता. त्यावेळेला आम्ही तिघं गेलो होतो, म्हणजे मी, माझे पप्पा आणि मनविता, आम्ही असे तिघं जण गेलो होतो. दोन्ही वेळेला, टी व्हीच्या वेळेला पण आणि ए सीच्या वेळेला पण आम्ही दोघं जण म्हणजे आम्ही तिघं जण गेलो होतो. आणि बरेचदा पप्पा आमचे काय करतात की आमच्या चॉईसनुसार घेतात, कारण नंतर ते आम्हीच यूज करणार आहोत. ते तर नेहमी बाहेरगावी असतात, ते तर घरातच नसतात, जास्त करून तरी घरात नसतात, असले तर क्वचित, नाही तर ते बाहेरगावी असतात नेहमी, त्यांचं कामच तसं आहे, आता करणार काय. मग त्यांचे म्हणजे ते आमच्या ह्याच्यावरनं घेतात की तुम्हाला कसल्या टाईपमध्ये पाहिजे. मग आम्ही ते थोडंसं रिसर्च करतो, काय म्हणजे थोडंसं माहिती काढतो की हे असं बेस्ट असेल, ते तसं बेस्ट असेल, कारण डायरेक्ट ऑन जा ऑनवर्ड घेऊन जाणं असं म्हणजे डायरेक्ट आपण जाणार, हे बुक करणार झालं, मग त्याच्यानंतर ते खराब झालं वगैरे. पण ए सीच्या वेळेला असं आम्ही केलं नाही, ए सीच्या वेळेला आम्ही डायरेक्ट ऑनवर्डच केलं. पण आमची ए सी खूप बेस्ट ए सी आहे. आम्ही इन्व्हर्टर घेतला होता, म्हणजे आमचा लॉयडचा आहे, आमचा जो टी व्ही पण आहे तो पण लॉयड आहे आणि हॅवल्स ब्रँड आहे तो, तर लॉयडच आहे टी व्ही पण, आमचा ए सी पण लॉयड आहे. आणि फक्त आमचा जो म्हणजे आमचा जो फ्रीज आहे तो फक्त वर्फुलचा आहे. तर आता बघू पुढे पुढे काय काय असं घेता येईल होम अप्लायन्स आपल्याला. त्यानंतर हे एवढं सर्व होतं. त्याच्यानंतर मग आता जो पूर्ण हे जे क्लिनिंग केलं आहे ना आता याच्यावरती सगळं आता मला डिटेल सामान लावावं लागणार आहे, कारण जेवढं आता मी काढलं आहे ना तेवढं आता सगळं मला डिटेल लावणार आहे. तर आता मी जे दूध होतं ते दूध परत <laughs> वरती जिथे असतं नेहमी तिथे ठेवलं. त्यानंतर हे सगळे नीट बी क्लीन करून ते स्वच्छ पुसून पुसून ठेवा, नाही तर त्याच्यानंतर पाणी राहिलं तर त्याचा बर्फ होऊन जाईल, म्हणून ते स्वच्छ पुसून मी ते नीटनेटके लावले पण त्यामध्ये. आणि मग त्याच्यानंतर ही आमची मनविता मला मदतच केणार नाही तिने, मदत करायला आली होती, पण नंतर मग मीच बोललो, कारण तिला सांगितलं होतं थोडंसं सामान सरकवतं, तिने सरकवलं नाही. मग मला रागच आला. मला सांगितलं की नको तू सामान नकोच सरकवू, जा तू तुझं काम कर. मग ती पप्पाचं एक लॉकशीट काहीतरी बनवत होती एक्सेलवरती, मग ते ती बनवत बसली होती. मला काय एक्झॅक्ट माहिती नाही नक्की ती त्याच्यावर बनवते. तर तुम्ही किचनमध्ये पूर्ण हा पसारा बघू शकता, पूर्णच्या पूर्ण एवढा पसारा होऊन गेलाय ना, सगळं सामान मी काढून टाकलंय सगळंच्या सगळं. त्यात माझा कासव पण तिकडेच आहे. त्याच्यानंतर डिटेल सगळं सामान जसं काढलंय ना तसं परत लावलं पण गेलं पाहिजे. तर मेन म्हणजे हा जो खालचा जो नेहमी ट्रे दिलेला असतो ना, त्या ट्रेमध्ये आम्ही नेहमी म्हणजे मम्मीनी सांगितलंय जो खालचा ट्रे असतो ना त्यामध्ये नेहमी आपण म्हणजे आम्ही तरी भाज्यात ठेवतो. काय काय लोक वेगवेगळ्या गोष्टी पण ठेवतात, तसं बघितलंय, म्हणजे म्हणून ज्यांचं बघितलंय म्हणून मी बोलतो, असं फुकटचं असं म्हणणार नाही. पण याच्या खालच्यात आम्ही सगळ्या भाज्या ठेवतो. म्हणजे जेव्हा कुठलेही आम्ही म्हणजे मम्मी भाज्या आणते ना, म्हणजे कुठलं दोडकं म्हणा किंवा बाकीच्या कुठल्याही गोष्टीच्या भाज्या असतील, वेगवेगळ्या भाज्या, तेव्हा मग मम्मी काय करते, तर जो खालचा जो डब्बा आहे ना त्याच्यामध्ये ठेवते. म्हणजे आता कोबी आहे, त्याच्यानंतर मग फ्लावर, दोडकं, त्याच्यानंतर बऱ्याचशा भाज्या होत्या, ते म्हणजे गाजर होतं, बीट होतं, त्यानंतर जे बीन्स असतात, त्यानंतर आलं अद्रक, जे अद्रक आहे ना अद्रक, ते पण मम्मी असं कॅरी बॅगमध्ये नीट ठेवून एक खालच्या याच्यामध्ये ठेवते. त्यानंतर हे मी केक बनवण्यासाठी व्हॅनिला एसेन्स मागवून ठेवलं होतं. मी सगळं ऑलमोस्ट डीमार्टवरनं सामान मागवतो. आणि त्याच्यानंतर मग हे काजू जे मला खूप आवडतात, <laughs> त्यानंतर मी ते दोन ते तीन खाल्ले पण, आम्हाला नंतर परत ठेवून गेले. पण माझी मम्मी काय करते, वरती जो फ्रीजर आहे त्याच्यामध्ये असे कापून कट करून एक बरणी आहे त्याच्यामध्ये भरून ठेवते. म्हणजे ऐन वेळेला कधी प्रॉब्लेम होत नाही. जेव्हा हवं तेव्हा आपण शिरा बनवला किंवा खीर बनवली किंवा काय बनवलं तर पटकन त्यामध्ये टाकता येतं. आणि म्हणजे गार्निशिंगसाठी वगैरे पटकन कधीतरी लागतं, म्हणून मी तसं म्हणजे मम्मी तसं बनवून ठेवते नेहमी. आणि इलायची पूड पण मम्मी कॉफीची एक छोटीशी बरणी आहे ना त्याच्यामध्ये ती भरून ठेवते. तर अशा पद्धतीने माझं पूर्ण फ्रीजचं जे सामान होतं ते आता लावून झालंय. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.